नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण चपातीवरती बेसन आणि अंड्याचं मिश्रण घालून खूप मस्त पौष्टिक अशी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी, बनवायला अतिशय साधी सोपी असणारी, कमी वेळामध्ये तयार होणारी नाश्त्याची पौष्टिक रेसिपी बनवतोय. तर रेसिपी खूप सुंदर आहे, जास्तीचं काही साहित्य लागणार नाही, कमीत कमी तेल वापरून तयार करणार आहोत, त्यामुळे नक्कीच सर्वांना खूप जास्त आवडेल. घरामध्ये हट्टाने मागून खातील, आठवड्यातून 3-4 वेळा बनवाल. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे पहा एका वाटीमध्ये 2 चम्मच इतकं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे पहा. तर 2 चम्मच बेसन पीठ घातलं, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला छान असं विस्करच्या मदतीने पूर्ण याच्या गाठी गुठळ्या मोडून घेऊन मस्त फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये अजिबात गाठी गुठळ्या राहणार नाहीत. बेसनचं मिश्रण तयार करून घेतलं. आता पुढची प्रोसेस करूया. तर पहा साईडला ठेवून द्यायचं बेसनचं मिश्रण आणि अशा स्वरूपाचं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा जास्त पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, अगदी थोडंसंच मी पाणी याच्यामध्ये घातलं आहे आणि तयार करून घेतलं आहे. आता हे सर्व साईडला ठेवून देऊयात. आता इथे पहा मी कणिक मळून घेतली होती चपातीसाठी, तर त्याच्यातलाच आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे पहा इथे. आणि पीठ लावून ज्या पद्धतीने आपण चपाती लाटून घेतो अगदी त्या पद्धतीने चपाती लाटून घेऊयात. तर इथे पहा चपाती लाटून होतीये तोपर्यंत मला तुम्ही सांगा, आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान साधे सोपे व्हिडिओज रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे कधी मी छान छान व्हिडिओज रेसिपीज अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि माझे कोणतेच व्हिडिओ रेसिपी तुम्ही मिस करणार नाहीत, सर्व तुमच्यापर्यंत त्याचे अपडेट येत जातील. तर इथे पहा आता चपाती छान अगदी एकसारखी लाटून घेतली की लगेच आपल्याला तव्यावरती घालून घे. तव्यावरती एका बाजूने आपण चपाती भाजून घेऊया, तोपर्यंत इकडे पहा जे बेसनचे मिश्रण होतं त्याच्यामध्ये एक अंडा फोडून घातलेला आहे, कच्चा अंडा आहे ते तसंच ठेवून द्यायचं आहे. इथे पहा आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ असा टोमॅटो धुवून घेतला आणि इथे पहा असा मस्त बारीक कट करून घेतलेला आहे. कांदासुद्धा वरची साल काढून मागचं पुढचं कट करून घ्यायचं आणि मग मध्यम आकारामध्ये पहा अगदी तुम्हाला जसं हवं तसं बारीक अगदी कट केला तरीही चालेल, अगदी बारीक होत नसेल तर मग चॉपरमधून करून घेतला तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथे कांदा टोमॅटो सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे. आता ही रेसिपी तुम्ही अगदी चपाती जी आपली सकाळची वगैरे शिळी वगैरे असते तर मुलांना घाई गडबडीच्या वेळी जर द्यायचं असेल तर त्यावेळीसुद्धा अशा पद्धतीनं तुम्ही बनवून देऊ शकतात किंवा मग चपातीच्या पिठापासून चपाती बनवून तयार करून देऊ शकता. तर आता कांदा टोमॅटो तयार करून घेतलं.
एका बाजूने छान भाजून घेतली की दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची. आता इथे तुम्ही तेल वगैरे अजिबात लावायची गरज नाही, जर गरज वाटलीच तुम्हाला तर लावू शकता, पण मी तेल वगैरे अजिबात लावलेलं नाही. तर बेसनचं जे अंड्याचं मिश्रण होतं की नाही त्याच्यामध्ये आपण काहीच घातलेलं नाही बरं का, आणि असंच हे मिश्रण ना चपातीवरती टाकून दिलेलं आहे. आता हे व्यवस्थित अगदी अंडं जे आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि ते व्यवस्थित अगदी सर्व चपातीवरती पसरून द्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीनं, किंवा पूर्ण चपातीपर्यंत काठापर्यंत शेवटपर्यंत पसरलं तरीही चालेल. अगदी व्यवस्थित मस्त अगदी चपातीला लागून जाईल आणि चपातीसुद्धा व्यवस्थित अगदी म्हणजे चिकटणार वगैरे अजिबात नाही कुठे, किंवा अगदी कच्चं वगैरे राहणार नाही मिश्रण अंड्याचं आणि बेसनचं. व्यवस्थित पसरून या पद्धतीने घालून घेतलं की लगेच पहा याच्यावरती आता काही आपल्याला जिन्नस कट करून घेतलं होते ते घालून घ्यायचं, टोमॅटो घालून घ्यायचं सर्व बाजूनी. त्याच्यानंतर पहा जो कांदा घेतला होता की नाही तर तो कांदासुद्धा व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे. तर कांदा घालून घेऊया पहा. अगदी याच्यापेक्षा जर बारीक तुम्हाला जमत असेल तर बारीकसुद्धा कट करून घेऊ शकता. तर आता वरतून थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला मिरची कट करून घालायची असेल, एका मिरचीचे 3 ते 4 भाग करायचे आणि अगदी बारीक कट करून घालायची, किंवा मिक्सरमधून बारीक मिरची वाटून घेतली तरीही चालेल, ती घातली तरी, पण मुलं खाणारी असतात त्याच्यामुळे मग थोडीशी मिरची पावडर वरतून भुरभुरलेली आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं वरतून आणि पहा व्यवस्थित खालची बाजू छान अशी लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता मीठ घालून घेते पाहू शकता इथे, आणि छान मस्त खालची बाजू भाजून घेतली की वरती आपल्याला समजतं की वरतून अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची पहा. आता जर वाटलं की कांदा टोमॅटो थोडेसे हलगत वरती राहिलेले आहे तर तुम्ही चमच्याच्या मदतीने ते थोडेसे आतमध्ये दाबून सेट करून घेऊ शकता. पलटी करून घ्यायचं या पद्धतीनं पहा, आणि दोन्ही बाजूनी आपल्याला लो फ्लेमवरतीच अगदी व्यवस्थित हे तयार करून घ्यायचं आहे. तर आता बघा इथे खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं तयार करून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे पहा. थोडा वेळ जास्त ठेवायला लागेल लो फ्लेमवरती, व्यवस्थित खरपूस भाजून होतं. जितकं खरपूस भाजून होईल तितकं छान असं खरपूस लागतं. कितीही वेळ जरी राहिला तरीसुद्धा अजिबात मऊ वगैरे पडत नाही किंवा पाणी सुटत नाही, अगदी छान असं तयार होतं. तर आता याच्यावरती पहा तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर वगैरे पण असं घालू शकता किंवा मग काही भाज्या घालू शकतात, पण आपल्याकडे जे घरामध्ये साहित्य असेल त्याच्यामध्येच मग तयार केलेलं आहे मी. तर आता चीज होतं माझ्याकडे, तर मग चीजचे स्लाइस घालून घेतले मध्ये आणि अशा पद्धतीने थोडीशी फोल्ड करून घेतलेली आहे. आता तुम्हाला काही म्हणजे कट करून कशी खायची असेल तसं त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो करून लो फ्लेमवरती शेवटपर्यंत भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित अगदी चीजसुद्धा पहा मस्त अगदी हे झालेले मेल्ट. आणि इथे आता ही व्यवस्थित अगदी तयार झालेली आहे आपली मस्त पराठा सारखं म्हणू शकता, अंडा पराठा, अंडा बेसन पराठा म्हणा किंवा काही तुम्हाला जे नाव सुचवायचं आहे ते. तर या पद्धतीने इथे पहा, अगदी तूप लावून जरी किंवा बटर लावून तुम्ही शेकलं ना तरीही चालेल. अशा पद्धतीने मुलांना किंवा घरच्यांना जरी एखाद्या वेळी नाश्त्याला पटकन होणारी ही रेसिपी करून खाऊ घातली तर नक्कीच आठवड्यातून 3-4 वेळा बनव असं म्हणतील. आणि अंडासुद्धा पौष्टिक आहे, आतमध्ये सुद्धा पहा चपातीपासून बनवले, गव्हाच्या पिठापासून, त्यामुळे खरंच खूप मस्त मुलांना आवडतं. सॉससोबत खाऊ शकता, मग तुम्हाला तुमच्या आवडीच्या चटणीसोबतसुद्धा कोणत्याही तुम्ही खाऊ शकतात किंवा लोणचं वगैरे असेल, सॉस मायोनीज असेल त्यासोबतसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. नक्कीच तुम्हीसुद्धा मुलांना या पद्धतीने एकदा घरच्यांना बनवून खाऊ घाला, घरातले म्हणतील नेहमीच हेच बनव म्हणून. तर शिळी चपाती जरी राहिली ना तरी तुम्ही बनवून देऊ शकता. कशी वाटली रेसिपी ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आपली आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यापुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि छानशी कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून. ही रेसिपी जर तुम्ही बनवून एखाद्याला घरच्यांना किंवा बाहेरच्यांना खाऊ घातलीत ना, नक्कीच तुमचं कौतुक बाहेरच्यांजवळ घरचे केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी जबरदस्त लागते. तर नक्की तुम्हीसुद्धा या पद्धतीनं माझ्या एकदा बनवून पहा, खाऊन बघा, घरातल्यांना खायला घाला आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.